महाशिवरात्रीची पौराणिक कथा. करुणेने उजळलेले हिंसक हृदय. एकेकाळी एका गावात एक पारधी शिकारी राहत होता. मुक्या प्राण्यांची शिकार करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असे. धर्म, दया, व्रत, पूजा यांचा त्याला काहीही संबंध नव्हता. त्याचे जीवन म्हणजे फक्त शिकार आणि उपजीविका. एके दिवशी तो जंगलात शिकार शोधत गेला. संपूर्ण दिवस गेला, पण त्याला एकही सावज मिळाले नाही. सायंकाळ झाली, अंधार दाटू लागला. भूक, तहान आणि थकव्यामुळे तो व्याकुळ झाला. जंगली प्राण्यांच्या भीतीने तो एका मोठ्या बेलवृक्षावर चढून बसला. त्याला हे माहीत नव्हते की त्या बेलवृक्षाच्या मुळाशी शिवलिंग स्थापित होते. थोड्या वेळाने तलावावर पाणी पिण्यासाठी एक गर्भिणी हरिणी आली. पारध्याने धनुष्याला बाण लावून नेम साधला. तेवढ्यात ती हरिणी मानवी वाणीमध्ये म्हणाली, हे पारध्या, मी गर्भिणी आहे. तू मला मारशील तर एकाच वेळी दोन जीवांची हत्या होईल. मला माझ्या पिलाला जन्म देऊ दे. मी माझे कर्तव्य पूर्ण करून लवकरच तुझ्यासमोर परत येईन. त्या करुण स्वराने पारधी क्षणभर थांबला. त्याने धनुष्य खाली ठेवले आणि हरिणीला जाऊ दिले. काही वेळाने दुसरी हरिणी आली. पुन्हा पारधीने नेम धरला. ती म्हणाली, मी माझ्या प्रियकराच्या शोधात आहे. माझे स्त्रीधर्माचे कर्तव्य पूर्ण करून मी परत येईन. तिलाही त्याने जाऊ दिले. थोड्याच वेळात तिसरी हरिणी आपल्या लहान पिल्लांसोबत आली. ही सुवर्णसंधी पाहून पारधी आनंदित झाला. पण ती हरिणी म्हणाली, हे पारध्या, माझ्या पिल्लाला त्याच्या वडिलांकडे सोडून मी तुझ्यासमोर परत येईन. माझ्यावर विश्वास ठेव. त्या क्षणी पारधीच्या मनात विचार आला, ही मुक्या प्राण्यांची कुटुंबेही आपल्या कर्तव्याला चुकत नाहीत. मग मी मानव असून दयाधर्म का सोडावा? त्याने तिलाही जीवदान दिले. रात्र वाढत गेली. शिकार मिळाली नाही म्हणून तो बेलवृक्षावर बसून बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला. ती पाने खाली असलेल्या शिवलिंगावर पडत होती. तो संपूर्ण दिवस उपवासी होता, त्यामुळे त्याचा उपवास घडला. तो संपूर्ण रात्र जागा होता, त्यामुळे जागरणही झाले. बेलपत्रे शिवलिंगावर पडत होती, त्यामुळे पूजाही झाली. अजाणतेपणीच त्याच्या हातून महाशिवरात्रीचे व्रत पूर्ण झाले. अखेरीस एक धष्टपुष्ट मृग तेथे आला. पारधीने बाण रोखला. तो मृग म्हणाला, हे पारद्या, जर तू माझ्या तीन पत्नींना मारले असेल तर मलाही मार, पण जर त्यांना जीवदान दिले असेल तर मला काही काळ दे. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर परत येईन. पारधीने सर्व घटना मृगाला सांगितल्या. मृग म्हणाला, माझ्या पत्नी माझ्या मृत्यूनंतर आपला धर्म पाळू शकणार नाहीत, म्हणून मला जाऊ दे.
पारधीचे हृदय पूर्णपणे बदलले होते. त्याच्या हातातून धनुष्य खाली पडले. त्याच्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू वाहू लागले. थोड्याच वेळात मृग आपल्या संपूर्ण कुटुंबासह परत आला. तो दृश्य पाहून पारधी गहिवरून गेला. तो म्हणाला, आजपासून मी कधीही मुक्या प्राण्यांची हिंसा करणार नाही. त्या क्षणी देवलोकातून पुष्पवृष्टी झाली. देवाधिदेव महादेव प्रकट झाले आणि म्हणाले, आज या पारध्याचे हिंसक हृदय निर्मळ झाले आहे. करुणेने त्याला भक्त बनवले आहे. शिवकृपेने पारधी व मृग कुटुंबाला मोक्षप्राप्ती झाली. हरिणाला मृग नक्षत्र आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात स्थान मिळाले. हा पवित्र प्रसंग महाशिवरात्रीच्या दिवशी घडला. ही कथा आपल्याला शिकवते, शिवविधी नाही, अंतःकरणातील परिवर्तन पाहतात. महाशिवरात्र म्हणजे उपवास नव्हे, तर अहंकाराचा त्याग. अजाणतेपणी केलेली भक्तीही मोक्ष होऊ शकते.